नमस्कार, Anjali Beauty Parlour क्लासमध्ये सर्व मैत्रिणीचे स्वागत करते. तुम्ही आत्तापर्यंत वेगवेगळे वॅक्स पाहिले असतील, तर आज मी तुम्हाला घरच्या घरी नीम वॅक्स कसवा बनवायचा ते सांगणार आहे. या ठिकाणी बघा, मी 500 ग्राम साखर घेतली. आता याच्यामध्ये मी 2 चमचे पाणी घालणार. चांगली साखर ही आपली विरघळू द्यायची, थोडंसं मध्ये मध्ये हलवायचं. जसं बाकीच्या वॅक्सनी आपण वॅक्सिंग करतो, नको असलेले केस काढतो, हातावरचे, पायावरचे, चेहऱ्यावरचे, पूर्ण बॉडीवरचे सुद्धा काढतात. तर आता ह्या ठिकाणी बघा, मी हा लिंबू 2 घेतलेले आहेत. तर 500 ग्रॅम साखरसाठी वॅक्स बनवण्यासाठी आपल्याला 2 लिंबांची गरज आहे. तर आता हे आपण याच्यामध्ये पिळून घेणार. पूर्णपणे आपल्याला हे लिंबू पिळून घ्यायचे. हां, तर तुम्हाला मी सांगत होते ह्या वॅक्सचा फायदा, तर तुमच्या स्किनला शाईन येणार, केस मुळासकट आपले उपटले जातात आणि केसांची लवकर वाढ होत नाही आणि स्किनला कुठल्याही ॲलर्जी होत नाही. तर नीम वॅक्सचा हा फायदा आहे आणि तो पण आपण घरच्या घरी आपल्याला जेव्हा करायचा त्यावेळेस आपण बनवू शकतो. त्यामुळे या ठिकाणी बघा, मी ताजी नीमची पानं घेतलेली आहेत. तर हे मिक्स धुवून स्वच्छ घ्यायची, धूळ बसलेली असते, तर हे धुवून स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून घेतली. आता ही बारीक करून घेतली आणि आता ही तुम्हाला गाळून टाकायची असेल तर गाळून टाकलं तरी चालेल, नाही तर तसं टाकलं तरी तसं चालेल, कारण आपण हा वॅक्स पूर्ण गाळूनच घेतो. तर मी या ठिकाणी बघा पूर्ण पानासहित टाकतीये. भरपूर फेस येतो, आपल्याला सारखं त्याला ढवळत राहावं लागतं. आणि तयार झाला की नाही बघण्यासाठी पाण्यामध्ये असा वॅक्स टाकायचा आणि गोळी तयार होते. आणि गोळी तयार झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि गाळून घ्यायचा. थंड लगेच वॅक्स हीटरमध्ये टाकायचं नाही, वॅक्सचं थंड झाल्यानंतर वॅक्स हीटरमध्ये टाकायचं, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला करायचं त्याचं टेम्परेचरचा अंदाज येतो. जर तुम्ही हा तयार केलेला वॅक्स लगेच वॅक्स हीटरमध्ये टाकला आणि करायला घेतलं तर भाजलं जाईल, तर ती काळजी घ्यायची. तर आधी आपलं दुसऱ्या भांड्यामध्ये वॅक्स काढून घ्यायचा आणि वॅक्स हीटरमध्ये आपण हा थंड वॅक्स टाकल्यानंतर वॅक्स हीटरचं जे टेम्परेचर आहे त्यानुसार वॅक्स आपण तुम्हाला जिथे करायचं त्या ठिकाणी तुम्ही करू शकता.
तर अशा पद्धतीने आपण नीम वॅक्स घरच्या घरी तयार केला. तर तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की कसा झाला. याच्या पहिले सुद्धा मी वॅक्स कसा तयार करायचा सिंपल पद्धतीने मराठीमध्ये सविस्तर माहितीसह सांगितलेला आहे. ज्याने कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्यांनी पाहून घ्या. आणि नवीन असाल तर Anjali Beauty Parlour subscribe करायला विसरू नका, लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा.